ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि वांगणी परिसरात वादळी वाऱ्यासह गाऱ्यांसह जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. दुपारपासूनच सर्वत्र ढगाळ वातावरण होऊन हवेत गारवा निर्माण झाला होता. त्यानंतर जोरदार धुळीचं वादळ आलं आणि त्यानंतर सर्वत्र धुळीचं साम्राज्य निर्माण झालं आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली. हवामान खात्याने 2 दिवस या पावसाचा अंदाज वर्तवला होता. गेल्या काही दिवसांपासून उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना थोडा सुखद गारवा अनुभवायला मिळाला. दरम्यान आज डोंबिवलीत उद्धव ठाकरे, उल्हासनगरात बच्चू कडू आणि उल्हासनगरच्या मराठा विभागात श्रीकांत शिंदे यांची जाहीर सभा होणार होती. परंतु पावसाने हजेरी लावल्यानं सभा होणार की नाही असा प्रश्न आता नागरिकांमध्ये पडलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.